नियमित तेल लावून सुद्धा तुमचे जर केस वाढत नसतील तर ताईनो हा जो व्हिडिओ आहे संपूर्ण पहा. या व्हिडिओमध्ये मी शेअर करणार आहे की केसांना नेमकं कोणतं तेल लावावं ज्यामुळे आपले जे केस आहेत ते वाढतील आणि दाट होतील. याशिवाय कसं लावावं, हे जे तेल आहे ते कसं लावावं, कोणती काळजी घ्यावी आणि हेअर वॉश करताना कोणती काळजी घ्यावी, हेअर वॉश केल्यानंतर कोणती काळजी घ्यावी, या सग-, या संदर्भात ज्या पण टिप्स ट्रिक्स आहेत त्या मी या व्हिडिओमध्ये शेअर करणार आहे. त्यासाठी ताईंनो व्हिडिओ जो आहे तो स्किप न करता पहा. तर चला व्हिडिओला सुरुवात करू. नमस्ते माय टू फॅमिली, कशा तुम्ही सर्वजण? Solapuri Tai या यूट्यूब चॅनलवरती तुम्हा सर्वांचं मनापासून खूप खूप स्वागत आहे. आशा करते तुम्ही सर्वजण खूप मस्त आणि खूप मजेत असाल. तर बघा, यापूर्वी म्हणजे हा व्हिडिओ जो आहे तो शूट करण्या अगोदर मी केस जे आहे ते कर्ल केले होते आणि त्यानंतर तुम्हाला इथं मी स्क्रीनवरती दाखवेल दाखवेन की कशा प्रकारे कर्ल झाले होते. कुठलंही हीट वापरलं नव्हतं, ब्लो ड्राय वापरलं नव्हतं, काही वापरलं नव्हतं, तरीसुद्धा आपण केस घरच्या घरी एक प्रोडक्टने म्हणजे घरातल्याच एका वस्तूने या पद्धतीनं केस जे आहे ते कर्ल करू शकतो. पार्लरमध्ये जाऊन हीट आपल्या केसांना देण्याऐवजी किंवा खूप सारे पैसे मोजण्याऐवजी, आपले केस डॅमेज करण्याऐवजी आपण घरच्या घरी खूप सोप्या पद्धतीनं आपले केस जे आहे ते कर्ल करू शकतो. आता बघा, अधूनमधून कार्यक्रमामध्ये वगैरे कर्ल करायची जी फॅशन आहे ती खूप जास्त दिवसेंदिवस वाढत चाललेली आहे. तुम्हाला सुद्धा जर अशा पद्धतीनं घरच्या घरी केस कर्ल करून हवे असतील तर कमेंट करून मला नक्की सांगा. तर आता मेन टॉपिक काय आहे तो Hair Oiling संदर्भात. बघा, बऱ्याचदा काय होतं की योग्य पद्धतीनं तेल आपण लावलं तरी सुद्धा केस जे आहे ते वाढत नाही आणि आपल्या केसांना कोणतं तेल सूट होतं हे सुद्धा ते तितकंच महत्त्वाचं आहे. बऱ्याच ताई काय करतात की खूप महागडे तेल घेतात आणि ते लावायला सुरुवात करतात, पण आपली खरंच कोण कोणत्या तेलाची आपल्याला गरज आहे हे त्यांना माहीत नसतं. मग आज आपण एक खूप सोप्या पद्धतीनं एक डी डी I Y तेल म्हणू शकतो, ते घरच्या घरी बनवून हे केसांना लावणार आहोत. या तेलामुळं आपले जे केस आहे ते नक्कीच कोणतेही टाईपचे केस असतील किंवा कोणत्याही टाईप चे प्रॉब्लेम्स असतील, या तेलामुळे, या एका तेलामुळे तुमचे सगळे प्रॉब्लेम्स जे आहेत ते कमी होणारे आहेत. बघा, त्यासाठी आपण एक तेल तयार करणार आहोत. तेल कोणतं तयार करायचं आहे तर त्यासाठी आपल्याला चार वेगवेगळ्या प्रकारची तेलं घ्यायची आहेत आणि पहिलं तेल जे आहे ते आहे एरंडेल तेल. मागच्या व्हिडिओमध्ये सुद्धा मी सांगितलेलं आहे की एरंडेल तेल कसं वापरायचं. तर एरंडेल तेल बघा, आता तुमच्या केसांच्या कोणत्याही समस्या असतील तर हे एकच उपाय तुम्हाला सगळ्या समस्यांवरती काम करणार आहे, म्हणजे तुमच्या केसांच्या सगळ्या समस्यांवरती काम करणार आहे. तर बघा, एरंडेल तेल घ्यायचं आहे एक चमचा, त्यामध्ये आपल्याला बदामाचं तेल घालायचं आहे एक चमचा, शिवाय त्यानंतर कोकोनट ऑइल म्हणजेच की खोबऱ्याचं तेल घालायचं एक चमचा आणि जैतूनचं तेल म्हणजेच की ऑलिव्ह ऑइल घालायचं एक चमचा. हे जे प्रमाण आहे सेम ठेवायचं आहे आपल्याला. जर तुमच्याकडे इतके सारे तेल अवेलेबल नसतील तर तुम्ही काय करू शकता, दोन चमचे एरंडेल तेल आणि त्यामध्ये चार चमचे खोबऱ्याचं तेल घालून मिक्स करायचं आणि या दोन्ही पण पद्धतीने तुम्ही तेल जे आहे ते प्रिपेअर करू शकता. आणि त्यानंतर या तेलाला असं डायरेक्ट कधीच लावायचं नाही, हलकंसं कोमट करायचं आहे, गरम करायचं आहे. गरम म्हणजे खूप कडक करायचं नाहीये, हलकंसं कोमट करायचं आहे आणि थंड झाल्यानंतर हे तेल जे आहे ते केसांना लावायला सुरुवात करायची आहे. केस लावण्या अगोदर आपल्या केसांना तेल लावण्या अगोदर आपल्या केस जे आहे ते विंचरून घ्यायचे आहे. तेल लावल्यानंतर कधीही केस विंचरायचे नाहीयेत. तर काय करायचं आपल्याला, तेल लावण्या अगोदर केसांमधला जो पण गुंता आहे तो हलक्या हातांनी किंवा हलक्या कंगव्यांनी काढून घ्यायचा आहे. कंगवा सुद्धा करताना खूप जास्त ओढायचं नाहीये केसांना, ही काळजी घ्यायची आहे. आणि त्यानंतर काय करायचंय, केसांच्या म्हणजे केसांच्या मुळांना सुरुवातीला आपल्याला भरपूर प्रमाणामध्ये तेल लावायचं आहे. म्हणजे की एवढं तेल लावायचं की पूर्ण केस जे आहे ते पूर्ण तेलाने कोट झाले पाहिजेत किंवा भरपूर प्रमाणामध्ये केसांना तेल लागलं पाहिजे आणि त्यानंतर केसांच्या मुळांना तेल लागलं पाहिजे. आणि त्यानंतर आपण शेंड्यांना वगैरे परत नंतर लाव लावतो. अशा पद्धतीने जे नॉर्मल रुटीन असतं ते तेल लावण्याचं तुम्ही करू शकता. इथं केसांना व्यवस्थित भरपूर प्रमाणामध्ये तेल लावायचं आहे आणि त्यानंतर हलक्या बोटाने जवळपास आपल्याला सात ते आठ मिनिट याला मसाज द्यायचा आहे. म्हणजेच की आपल्या स्काल्पला मसाज करायचा आहे, जेणेकरून हे तेल जे आहे ते केसांच्या मुळांना पोहोचेल. व्यवस्थित मसाज करायचा आहे आणि हलकासा तुम्ही जर कुणाची मदत घेण्याची तुम म्हणजे कोण घरामध्ये असेल तर त्यांची सुद्धा तुम्ही मदत घेऊ शकता. पण लक्षात ठेवायचं खूप जास्त घसाघसा आपला स्काल्प किंवा केसांना घासायचं नाही, यामुळे होतं का केसांची मुळं लूज होतात आणि त्यामुळे केस गळती सुद्धा होऊ शकते. त्यामुळे हलक्या बोटांनी आपल्याला मसाज करायचा आहे. नखं वगैरे वापरायचे, नखांचा वगैरे वापर करायचा नाही, नखं लावायचे नाही आहेत मसाज करताना, तर बोटांनीच फक्त आणि फक्त बोटांनीच आपल्याला मसाज द्यायचा आहे. आणि त्यानंतर आपले जे हे जे केस आहेत ते व्यवस्थित कंगवा न करता, आता इथं अजिबात कंगवा करायचं नाही, तेल लावल्यानंतर परत कंगवा कधीच करायचं नाही. कंगवा न करता काय करू शकतो आपण, केस बांधू शक बांधायचे आणि रात्रभर ते केसांमध्ये तेल असू द्यायचं. जर समजा आता बरेच प्रश्न असे येतात की आठवड्यातून नेमकं किती वेळा तेल लावलं पाहिजे. बघा इथं तुम्ही आठवड्यातून एकदा तेल लावू शकता, दोनदा लावू शकता, दोनदा लावलं तर रिझल्ट आणखीन फास्ट येणार आहे तुम्हाला, तीनदा लावू शकता. आता बऱ्याच गावाकडच्या ज्या स्त्रिया असतात त्या काय करतात, दररोज तेल लावतात, काही हरकत नाही. तर तुम्ही जर प्रदूषणामध्ये जात नसाल किंवा बाहेर कुठे जात नसाल, घरी राहत असाल तर तुम्ही दररोज सुद्धा तेल केसांना लावू शकता, काही प्रॉब्लेम नाही. बरेच जण म्हणतात की दररोज तेल लावायचं नसतं, पण तसं काहीच नाही. आपल्या आजी आजी वगैरे म्हणजे तुम्हाला अनुभव असेल, आजी गावाकडच्या आजी वगैरे दररोज तेल लावतात आणि त्यांची केस किती लांब असतात, दाट असतात. म्हणजे त्या वयापर्यंत त्या तेवढं केस जे आहेत त्या मेंटेन केलेले असतात, त्यात एका तेलामुळे कुठलेही महागडे प्रोडक्ट्स न वापरता. तर तुमच्या लक्षात आलं पाहिजे की आपण दररोज सुद्धा तेल लावू शकतो. जेव्हा तुम्ही हेअर वॉश करता, बघा हेअर वॉश जेव्हा करता तेव्हा तो एक दिवस सोडून आपल्याला दुसऱ्या दिवशी तुम्ही परत तेल लावू शकता. म्हणजे हेअर वॉश केलेला दिवस जो आहे तो संपूर्ण आपल्याला म्हणजे केसांना काही लावायचं नाहीये, तसेच केस ठेवायचे आहेत किंवा हलकीशी पोणी वगैरे बांधून तुम्ही ठेवू शकता. पण त्या दिवशी आपल्या केसांच्या मुळांना ऑक्सिजन प्रॉपर पद्धतीने मिळालं पाहिजे याची काळजी घ्यायची. म्हणजेच की आठवड्याचा एक दिवस असा ठेवायचा की त्या दिवशी आपल्याला केसांना अजिबात तेल नकोय. यानंतर बघा केस धुताना सुद्धा तुम्ही कुठल्याही हार्ड शॅम्पूचा वापर करू नका.
जे पण सॉफ्ट शॅम्पू आहेत किंवा माइल्ड शॅम्पू आहेत त्यांचा वापर करा किंवा होममेड शॅम्पू जे पण आहेत, मी बरेच शॅम्पू जे आहेत ते घरच्या घरी कसे बनवायचे हे सुद्धा सांगितलेलं आहे, ते सुद्धा तुम्ही फॉलो करू शकता. आणि तो व्हिडिओ जो आहे तो डिस्क्रिप्शनमध्ये लिंक देईन, तुम्ही नक्की चेक करा. तर बघा अशा पद्धतीनं आपण काय करायचंय, हे आपलं रुटीन ठेवायचं आहे आठवडाभराचं. आणि शॅम्पू केल्यानंतर सुद्धा बघा, केल्यानंतर सुद्धा काय करायचं, काही काळजी घेणं तितकंच महत्त्वाचं आहे. केस लगेचच्या लग ओल्यामध्ये कधीच विंचरायचे नाहीत, केस पूर्णपणे सुकू द्यायचे आहेत आणि त्यानंतर तुम्ही हलक्या बोटाने अगोदर गुंता काढा आणि त्यानंतर मग कंगवा तुम्ही यूज करू शकता. कंगवा शक्यतो लाकडाचा वापरा, लाकडाचा नसेल तर तो कोंब असतो त्या पद्धतीचा जो असतो म्हणजे, अं, मोठे दातवाला, तो आपल्याला कंगवा घ्यायचा आहे. लगेच डायरेक्ट छोट्या दातांचा कंगवा अजिबात वापरायचा नाहीये. तर असं जर तुम्ही रुटीन फॉलो केलात, म्हणजे या पद्धतीचं तेल बनवलात आणि ते तुम्ही कंटिन्यू लावत राहिलात तर तुमचे केस ताईनो नक्की वाढणारे आहेत. या तेलाचा परिणाम जो आहे तो तुमच्या केसांवरती नक्की चांगला होणार आहे. तर आशा करते तुम्ही नक्की फॉलो कराल. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक नक्की कराल आणि चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर ताईनो चॅनलला सुद्धा सबस्क्राईब करून ठेवा. आपली भेट परत होईल न होईल सांगता येत नाही, पण चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करून ठेवला तर आपली भेट नक्की होणार आहे. माझ्या या व्हिडिओ माझ्या या चॅनलवरती तुम्हाला स्किन केअर संदर्भात आणि हेअर केअर संदर्भात व्हिडिओ मिळतात. जर तुम्हाला काही प्रश्न विचारायचे विचारायचे असतील किंवा तुमच्या काही समस्या असतील त्यासुद्धा तुम्ही कमेंटमध्ये लिहून पाठवू शकता. त्यावरती सुद्धा मी उपाय तुमच्याशी शेअर म्हणजे त्यावरती सुद्धा मी व्हिडिओ बनवेन किंवा तुम्हाला त्यावरती रिप्लाय सुद्धा देईन काही समस्या असेल तर. तर आशा करते व्हिडिओ आवडला असेल. व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक केला असेल आणि चॅनलला सुद्धा सबस्क्राईब नक्की केला असेल. तर चला भेटूया परत एका नवीन व्हिडिओमध्ये. तो पण बाय.